सांगली कोल्हापूर महामार्गावरील उदगाव, तालुका शिरोळ येथील खोत पेट्रोल पंपासमोर सांगली येथील कुपवाडच्या तरुणाचा पाठलाग करून धारदार हत्याराने खून करण्यात आला. सचिन अज्ञान चव्हाण, वयवर्ष 24, मूळ राहणार कुपवाड, सध्या राहणार सुदर्शन चौक, शाहूनगर, जयसिंगपूर असे मृताचे नाव आहे. या घटनेतील संशयित तीन आरोपींना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले. याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाणे व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: मृत सचिन चव्हाण हा 2020 साली कुपवाड येथील एकाचा खून झाला होता. त्या प्रकरणात चव्हाण हा गुन्हेगार होता. दरम्यान या प्रकरणानंतर चव्हाण याचे कुटुंबीय कुपवाड येथून जयसिंगपूर येथे स्थलांतरित होऊन स्थायिक झाले होते. तर या प्रकरणातून चव्हाण याला एक महिन्यापूर्वी जामिनावर सोडण्यात आले होते. याची माहिती संशयित आरोपींना होती. ते त्याच्या मागावर होते. आज गुरुवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास सचिन चव्हाण हा सांगलीहून जयसिंगपूरकडे नवीन मॉडेलची जावा मोटारसायकलवरून येत होता. उदगाव येथील खोत पंपानजीक पाठीमागून आलेल्या एकूण चौघांनी चव्हाणावर धारदार हत्याराने हल्ला केला. यावेळी स्वतःला वाचवण्यासाठी चव्हाण हा शेजारीच असलेल्या वर्कशॉपमध्ये घुसला. मात्र हल्लेखोरांनी पाठलाग करून तेथे त्याच्यावर सपासप वार केले. या हल्ल्यात चव्हाण याचा एक मनगटापासून पुढील हात तुटला. चव्हाण हा जागेवरच मयत झाला. घटनेची माहिती मिळताच पेट्रोलिंग करत असलेल्या निर्भया पथकातील सपोनी भरत पाटील, शैलेश पाटील, शीतल पाटील आदींनी अवघ्या 15 मिनिटात हल्लेखोराचा पाठलाग करून त्यातील दोघांना हत्यारासह ताब्यात घेतले. साहिल अस्लम समलीवाले, वयवर्ष 26, राहणार वाघमोडे नगर, कुपवाड व परशुराम हणमंत बजंत्री, वयवर्ष 25, राहणार कुपवाड अशी संशयितांची नावे आहेत. हल्लेखोर यापैकी अन्य दोघे संशयित फरार आहेत. घटनास्थळी जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी साळुंके, जयसिंगपूर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह पोलीस पथक दाखल झाले. चव्हाण याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. छिन्नविच्छिन्न अवस्थेतील मृतदेहाचा पंचनामा पोलिसांनी केला. जयसिंगपूर व उदगावसह परिसरातील बघ्यांची तुफान गर्दी महामार्गावर झाल्याने काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. मृत चव्हाण याचे नातेवाईक व मित्रमंडळींची जयसिंगपूर पोलीस ठाणे परिसरात रात्री गर्दी होती. या घटनेची नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. 4 वर्षांपूर्वी सांगली येथे घडलेल्या एका टोळी युद्धात खून केल्याप्रकरणी सचिन चव्हाण यास तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. मात्र 4 मार्च 2024 रोजी त्याला न्यायालयाने जामिनावर त्याची मुक्तता केली होती. त्याचा खून झाल्यामुळे खून का बदला खून अशी चर्चा होती. तर कित्येक वर्षांपूर्वी जयसिंगपूर येथील शहा पेट्रोल पंपासमोर भरत त्यागी याचा गोळी झाडून खून झाल्याची घटना घडली होती. शहा पेट्रोल पंप हा जयसिंगपूर ते कोल्हापूर या मार्गालगत जयसिंगपूर शहरातच आहे. तर आजची घटना खोत पंपासमोर घडली. तो पेट्रोल पंप जयसिंगपूर ते सांगली मार्गालगत उदगाव येथे आहे. त्यावेळी झालेला गोळीबार आणि आज झालेला चालू हल्ला या दोन घटनांमधील त्यागी खुनाची आठवण शहरवासियांना झाली.